अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण साती आसरा या देवींचे महत्त्व जाणून घेणार आहोत. यांच्या पूजेला किती महत्त्व आहे, साती आसरा म्हणजे नक्की काय याबाबत चर्चा करणार आहोत. चला तर मग मंडळी, लगेचच सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मंडळी, प्राचीन काळापासून उपास्य असलेल्या सप्तमातृका यांचे हे ग्राम्यरूप आहे. ब्राह्मी, वैष्णवी, माहेश्वरी, इंद्राणी, कौमारी, वाराही व चामुंडा अशा या सात मातृदेवता आहेत. तसेच अनेक वेळा गणेशी, नरसिंही या देवता देखील यात समाविष्ट केल्या जातात. यांच्यासोबत गणपती किंवा कार्तिकेय किंवा म्हसोबा पूजला जातो, ज्याला ग्रामीण भागात गवळी किंवा कृष्ण समजले जाते. विहिरी, तलाव अशा पाण्याच्या ठिकाणी साती आसरांचे ठाण असते. या अत्यंत कडक स्वभावाच्या मानल्या जातात. साती आसरांचे गोड्या व खाऱ्या असे प्रकार असतात. त्या अनुक्रमे शांत व उग्र समजल्या जातात. आसरा हा अप्सरा शब्दांचा अपभ्रंश आहे असा एक मतप्रवाह फार प्रचलित आहे. पाण्यात राहणाऱ्या या अतिसुंदर स्त्रिया व्यक्तीस भुरळ पाडून पाण्यात खेचून नेतात अशी दोन्ही संस्कृतींमध्ये समान धारणा आहे. पण प्रामुख्याने पंचतत्वापैकी जलतत्वाच्या पूजेचे त्या प्रतीक असाव्यात. आषाढ उफाळलेल्या नद्यांची ओटी भरली जाते. जर काही ठिकाणी नदीकाठी साती आसरांचे पूजन केले जाते. पाणवठ्यात विशिष्ट पद्धतीची परडी सोडून कुळाचार केला जातो. सात जणी बहिणी आठवा कान्हा कान्हा खेळतो या गोकुळामंदी ग कृष्ण नांदतो. कुलदेवतेचा सोबत प्रत्येक कुळात अन्य उपासना असतात. त्या शोधून संपूर्ण वर्षभरात पूर्ण करणे आवश्यक असते. कुळाची समृद्धी, भरभराट, वंशवृद्धी इत्यादी कार्य करणारी अत्यंत सोवळी उपासना साप्ताधृतमर्तू साती आसरा, जलदेवता, सात महालक्ष्मी, माऊली, गौरी अशी स्वतंत्र उपासना कुळात राहते. यांचा निवास समुद्र, नदी, तलाव, विहीर, पाणवठा अशा अत्यंत पवित्र ठिकाणी राहतो. कुळाचा वंश परंपरेने तिथे संबंध असतो. गणपती, देवी, शिव, विष्णू, दत्तात्रय अशा देवता त्या ठिकाणी नांदत असतात. त्यांचे पूजन, भोजन हे सुव्यवस्थितपणे व्हावे लागते. 21 पिढ्या काहीही न करता या जलदेवता कुळामध्ये नांदतात.
त्यांचा स्वतंत्र विधी असतो. स्वतःचे मूळ गाव तेथून ग्रामदेवता आणि चालू गाव तेथील ग्रामदेवता, स्वतःचे मूळ घर तेथील वास्तुपुरुष आणि चालू घर तेथील वास्तुपुरुष, क्षेत्रपाल या उपासना देखील कुलदेवतेच्या सोबत करायच्या असतात. आसरा म्हणजे जल अप्सरा. ह्या नेहमी पाण्याच्या आसपास, पाण्याच्या आतमध्ये राहतात. या एक प्रकारच्या गौण देवता असून कोणाला त्रास देत नाहीत. पण कोणी अभक्ष भक्षण किंवा अपेय पान करत असेल तर त्याला धडा शिकवतात. पाणवठ्याकाठी बसून दारू वगैरे पिणाऱ्यांना किंवा काही वाईट उद्देशाने फिरणाऱ्यांना त्या त्रास देऊ शकतात. कधी कधी कोणाकोणाला अचानक दिसू शकतात, पण लगेच अदृश्य होतात. आसरा हा अप्सरा शब्दांचा अपभ्रंश आहे. यांना माऊल्या देखील म्हटलं जातं. या पाणवठ्याजवळच राहतात. त्या पाणवठ्याजवळ म्हसोबाचे ठाणे असते. काही जण त्याला गवळी बाबा असे म्हणतात. हे खरं तर कृष्णाला संबोधून असावं. मला असं वाटतं कृष्ण जन्माआधी कंसाने 7 अपत्ये मारली त्या मुलीच असाव्यात आणि त्यांनाच साती आसरा म्हणतात. तर मंडळी, तुम्हाला ही छोटीशी माहिती कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.